श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय अतिशय प्रभावी आणि अनुभवाने सिद्ध झालेला आहे. जर तुमच्या घरात दरिद्रपणा आला असेल, अचानक खर्च वाढला असेल, नवरा बायकोत वाद होत असतील, मुलांमध्ये भांडण वाढले असतील आणि घरात काहीतरी नकारात्मक वातावरण सतत जाणवत असेल, तर ही गोष्ट अगदी शांतपणे ऐका. कारण हा उपाय फक्त उपाय नाही, तर श्री स्वामी समर्थांची कृपा मिळवण्याची एक दिव्य संधी आहे. एकदा हा उपाय तुम्ही श्रद्धेने केले, श्री स्वामी समर्थ स्वतः तुमच्या घरातील दरिद्री, वाद आणि अनावश्यक खर्चांचा नाश करून टाकतात. कारण जिथे स्वामींची कृपा असते तिथे संकट थांबतात, वाद मिटतात आणि लक्ष्मी स्थिरावते. दरिद्रपणा म्हणजे फक्त पैशाचा अभाव नाही. दरिद्रपणा म्हणजे घरात आनंद नसणे, मनात समाधान नसणे, सतत काहीतरी हरवल्यासारखं वाटणं आणि सगळं असूनही काहीतरी कमी वाटणं. ही स्थिती फक्त भौतिक नाही, ती आध्यात्मिक देखील असते. आणि जेव्हा ही स्थिती घरात येते तेव्हा लक्ष्मी देवी नाराज असते, घरातील देवी देवतांची कृपा कमी होते आणि नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचं सर्व मंगल होतं. पण विश्वास फक्त शब्दांनी ठेवायचा नाही, तो कृतीतून दाखवायचा असतो. म्हणून हा उपाय जेव्हा कराल तेव्हा मनापासून श्रद्धा ठेवा, शंका मनात आणू नका आणि स्वामींना संपूर्ण समर्पणाने विनंती करा, कारण श्रद्धा ही चमत्कारांची बीज आहे. तर आता एक ऐका हा दिव्य उपाय. सकाळी सूर्योदयानंतर आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. मग तुमच्या घराच्या अंगणात किंवा देवघरात श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. त्या फोटोसमोर एक छोटासा तांब्या किंवा पितळी ताट ठेवा. त्या ताटात थोडं गंगाजल शिंपडा आणि तेथे एक छोटीशी तुळशीची पान ठेवा. आता त्या पानावर थोडं हळद आणि कुंकू लावा आणि मनात स्वामी समर्थांचा जप सुरू करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकदा दोनदा नव्हे तर किमान 108 वेळा म्हणा. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपत असता तेव्हा कल्पना करा की श्री स्वामी समर्थां तुमच्या घरात पाऊल टाकत आहे. त्याचा उज्ज्वल तेजोमय प्रकाश तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरत आहे. तुमच्या घरातील अंधार, दरिद्रपणा, वाद, दुःख आणि चिंता या सर्व नष्ट होत आहेत. यानंतर एक लहानसा नारळ घ्या. त्या नारळावर हळद कुंकू लावा. त्यावर स्वामी समर्थांचा फोटो ठेवून प्रार्थना करा, स्वामी माझ्या घरात शांती राहू दे, दरिद्रपणा नाहीसा होऊ दे, वाद मिटू दे आणि लक्ष्मी स्थिरावो. हा नारळ तुम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करा किंवा घरात देवघरातच ठेवा. हा उपाय 7 दिवस सातत्याने करा. 7व्या दिवशी तो नारळ जवळच्या प्रवाहात किंवा स्वच्छ पाण्यात विसर्जित करा. हा उपायाबरोबर दररोज संध्याकाळी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून श्री स्वामी समर्थांचा नामजप करा किंवा 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थ म्हणा. कारण जेव्हा संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन नामस्मरण करते तेव्हा घरातील नकारात्मक शक्ती आपोआपच नाहीशी होते आणि घरात सकारात्मक स्पंदन निर्माण होतात. आता सांगतो हा उपाय एवढा प्रभावशाली आहे कारण तुळस, गंगाजल आणि स्वामींचं नामस्मरण या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या की देवतांची शक्ती जागृत होते. तुळस लक्ष्मीचे प्रतीक आहे, गंगाजल शुद्धतेचे प्रतीक आहे आणि स्वामी समर्थ म्हणजे शक्तीचे, कृपेचे आणि संरक्षणाचे प्रतीक. या तिन्ही संगमाने तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा वितळून जाते. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि अनुभव घेतला आहे.
कुणाच्या घरातील सतत चालणारे वाद बंद झाले, कुणाच्या अनावश्यक खर्च थांबले, तर कुणाच्या व्यवस्थित अनपेक्षित प्रगती झाली. कारण जेव्हा स्वामी समर्थ प्रसन्न होतात तेव्हा त्यांच्या कृपेचा प्रवाह स्वतः येतो. तुम्हाला मागायला लागत नाही, कारण स्वामी समर्थ जाणतात तुमच्या गरजा. दरिद्रपणाचं मूळ असतं असमाधान, लोभ, नकारात्मक विचार आणि घरातल्या ताणांचं वातावरण. जर तुम्ही रोज सकाळी फक्त 5 मिनिटे स्वामींच्या नामस्मरणात दिली तर तुमचं घर एक मंदिर बनेल आणि जेव्हा घर मंदिर बनतं तेव्हा लक्ष्मी स्वतः स्थिरावते. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्या नावाचा जप करतो त्याला भीती नसते. म्हणून हा उपाय फक्त एका दिवसासाठी नाही तर सवय बनवा. रोज सकाळी देवघरात दिवा लावा, तुळशीला पाणी द्या आणि श्री स्वामी समर्थांना नमस्कार करा. एवढं केलं तरी दरिद्रपणाला जागा उरणार नाही. अनेक वेळा आपण म्हणतो, कितीही पैसे मिळाले तरी टिकत नाहीत. हे काय होत आहे माहीत आहे का? कारण घरात लक्ष्मी आली तरी दरिद्र शक्ती ही स्थिर राहू देत नाही. म्हणून लक्ष्मी स्थिर ठेवायची असेल तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद आवश्यक आहे. लक्ष्मी ही चंचल आहे, पण स्वामी समर्थांची कृपा ही स्थिर आहे. जिथे स्वामी समर्थ आहेत तिथे दरिद्रला जागा नाही. श्री स्वामी समर्थांच्या जीवनातले अनेक चमत्कार याची साक्ष देतात. त्यांनी आपल्या भक्तांच्या घरातील संकट क्षणात नाहीसे केले, कुणाला आर्थिक संकटातून बाहेर काढलं, कुणाच्या घरात शांती आणली तर कुणाच्या व्यवसायात प्रगती दिली. पण यामागचं रहस्य हेच श्रद्धा आणि सातत्य. जर तुम्हाला वाटतं की तुमचं नशीब साथ देत नाही, प्रयत्न करूनही काही साध्य होत नाही, तर या उपायानंतर एक गोष्ट नक्की करा. स्वामी समर्थांची आरती दररोज घरी म्हणा. संध्याकाळी एक दिवा लावा, धूप करा आणि आरती म्हणा. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. ही आरती ज्या घरात रोज घुमते तिथे नकारात्मक कधीच टिकत नाही. अनेक घरामध्ये असे अनुभव आले आहेत की आरती सुरू केल्यावर घरातले वाद कमी झाले, रुग्ण बरे झाले आणि खर्च थांबला. कारण जेव्हा आपण देवाचं नाम घेतो तेव्हा आपलं मन शुद्ध होतं आणि शुद्ध मनात दरिद्री शक्ती राहू शकत नाही. आता एका स्वामी समर्थांची सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट, कधीही देवघरात किंवा तुळशीच्या कुंडीत ओले कपडे ठेवू नका, झाडू उभा ठेवू नका आणि तिथे वादविवाद करू नका, कारण या गोष्टीमुळे लक्ष्मी नाराज होते आणि दरिद्री शक्ती प्रवेश करते. त्यामुळे तुमच्या घरात देवघरात नेहमी स्वच्छ, सुगंधी आणि प्रकाशमय ठेवा. जर शक्य असेल तर आठवड्यातून एक दिवस स्वामी समर्थांना नारळ, वेलदोडे आणि केळी अर्पण करा. या वस्तू स्वामींना अत्यंत प्रिय आहेत. आणि लक्षात ठेवा, स्वामी समर्थांना भोग म्हणून तुम्ही साधं दूध किंवा साखरही ठेवू शकता, पण ती अर्पण करताना मनात प्रेम आणि भक्ती असावी. एका भक्तीने एकदा विचारलं, स्वामी माझं घर सतत वादात आहे, नवरा ऐकत नाही, मुलं ऐकत नाहीत, काय करू? स्वामी म्हणाले, माझं नाव घ्या आणि तुळशीच्या पानावर माझं नाव लिहा. ती भक्ती तसं केली.
काही दिवसातच घरातला तणाव नाहीसा झाला, कारण स्वामींचं नाव तुळशीवर आलं की घरात लक्ष्मी आपोआप स्थिरावते. लक्ष्मी दरिद्रीपणा आणि वाद हे नेहमी घराच्या ऊर्जेशी जोडलेले असतात. जेव्हा घरात सतत ताण, आवाज, राग, तक्रारी आणि नकारात्मक बोलणं होतं तेव्हा घरातील देवदेवता निघून जातात. म्हणून नेहमी घरात शुद्ध शुभ बोलणं, मंत्र म्हणणं आणि शांत वातावरण ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हा उपाय जड वाटत असेल तर फक्त एवढं करा. रोज सकाळी उठून श्री स्वामी समर्थांचा फोटो पहा, हात जोडा, म्हणा, स्वामी आजचा दिवस माझ्या आणि माझ्या घराच्या कल्याणासाठी ठेवा. आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी म्हणा, स्वामी आजचा दिवस तुमच्या नावाने संपवतो. हे केलं तरी स्वामी समर्थ तुमच्या घराचं रक्षण करतील. तुमच्या घरात जोपर्यंत स्वामी समर्थांचं नाव घुमतं तोपर्यंत कोणतंही संकट तुम्हाला स्पर्श करू शकत नाही, कारण स्वामी समर्थ हे स्वतः परब्रह्म आहेत. त्यांची कृपा एकदा मिळाली की आयुष्य बदलतं. अखेर एक छोटी पण अत्यंत प्रभावी गोष्ट सांगतो. शनिवारी संध्याकाळी श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर एक छोट्या वाटीत थोडं मीठ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मीठ घराबाहेर फेकून द्या. हा उपाय नकारात्मक दूर करतो आणि त्या ज्या घरात दरिद्री शक्ती राहते असेल ती तत्काळ निघून जाते. हा उपाय सातत्याने करत राहा, श्रद्धेने करा, कोणत्याही अपेक्षेने नाही, फक्त समर्पणाने करा. कारण जेव्हा आपण देवाला अपेक्षाशिवाय नमतो तेव्हा तो आपल्याला त्याच्या कृपेने भरून टाकतो. श्री स्वामी समर्थांचं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द पुरेसे आहेत आपले आयुष्य बदलण्यासाठी. त्यामुळे आजपासून ठरवा, दरिद्रपणा, वादावर आणि खर्चावर नियंत्रण मिळवायचं असेल तर हा उपाय नक्की करा. तुळशी, गंगाजल, नारळ आणि स्वामींचं नाव ही चार शस्त्र वापरा आणि बघा कसं तुमचं घर प्रकाशमय होतं. श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर वर्षाव करेल आणि लक्ष्मीदेवी कायमची तुमच्या घरात राहील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.